ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मुंबई नाका स्मारकात नाशिककरांनी अनुभवला नयनरम्य फायर शो. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्याकडून मुंबई नाका येथील स्मारकात विनम्र अभिवादन. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णवव्या जयंतीच्या निमित्ताने जयंतीच्या पूर्वसंध्येला रात्री दहा वाजता राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी मुंबई नाका येथील स्मारकात महात्मा ज्योतिराव फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत विनम्र अभिवादन केले. यावेळी मुंबई नाका स्मारकात विशेष फायर शोचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नाशिककरांनी नयनरम्य फायर शो अनुभवला. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष दिलीप खैरे, बाळासाहेब कर्डक, डॉक्टर कैलास कमोद, विजय राऊत, शहराध्यक्ष रंजन ठाकरे, प्रदेश चिटणीस समाधान जेजुरकर, प्रदेश सरचिटणीस गोरख बोडके, जिल्हाध्यक्ष डॉक्टर योगेश गोसावी, शहराध्यक्षा कविता कर्डक, युवक जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ, शहराध्यक्ष अंबादास खैरे, महिला जिल्हाध्यक्षा पूजा आहेर, शहराध्यक्षा योगिता आहेर, आशा भंडुरे, नितीन चंद्रमोरे, शंकर मोकळ, गोकुळ बत्तासे, राजेंद्र जगझाप, संजय खैरनार, प्रशांत काळे, अमर वझरे, हर्षल खैरनार, अखिल खान यांच्यासह अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.